नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत सप्टेंबर महिन्यातील दिनविशेष. चला तर मग सुरू करूया. पहिली दिनविशेष, 1 सप्टेंबर 1961, NCERTची स्थापना. राष्ट्रीय शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण परिषद म्हणजेच National Council of Education Research and Training ही भारत सरकारची सर्वोच्च शैक्षणिक संस्था आहे. याचे मुख्यालय श्री अरविंद मार्ग, नवी दिल्ली येथे आहे. शालेय शिक्षण मुद्द्यांवर केंद्र सरकारच्या मदतीसाठी इसवी सन 1961मध्ये या परिषदेची स्थापना करण्यात आली आहे. पुढील दिनविशेष, 2 सप्टेंबर 1976, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कादंबरीकार वि. स. खांडेकर यांचे निधन. यांचा जन्म 19 जानेवारी 1898 रोजी झाला होता. वि. स. खांडेकर यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगलीत झाला. त्यांच्या पूर्वायुष्यात त्यांची नाटकांमध्ये अभिनय आणि दिग्दर्शन करण्याची आवड होती. त्यांना मिळालेले पुरस्कार आणि सन्मान बघूयात. वि. स. खांडेकर हे सोलापूरला 1941 साली भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. ययाती या कादंबरीला 1960 सालचा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला. वि. स. खांडेकर यांना पद्मभूषण पुरस्कार 1968 साली प्रदान करण्यात आला होता. ययाती या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कारही 1974 साली प्राप्त झाला होता. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाने त्यांना डी लिट म्हणजेच डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी बहाल केली होती. पुढील दिनविशेष, 3 सप्टेंबर 1916, श्रीमती ॲनी बेझंट यांनी होमरूल लीगची स्थापना केली. होमरूल चळवळ ही ब्रिटनमध्ये आयरिश गृह राज्य चळवळ व इतर चळवळीच्या शोधांसाठी एक चळवळ होती. त्यावेळी आयर्लंडमध्ये होमरूल चळवळ जोरात चालली होती. मग अशा प्रकारची चळवळ भारतात का होऊ नये अशी कल्पना 1915 साली डॉक्टर ॲनी बेझंट यांनी मांडली. पहिली होमरूल चळवळ टिळकांनी बेळगाव येथे स्थापन केली, तर त्याच वर्षी मद्रास येथे डॉक्टर ॲनी बेझंट यांनी त्यांची लीग स्थापन केली. 1916 ते 1918पर्यंत सुमारे 2 वर्ष ही चळवळ सुरू राहिली. टिळकांकडे मुंबई सोडून महाराष्ट्र, कर्नाटक, मध्यप्रांत आणि वऱ्हाड होते. होमरूल चळवळीसाठी उर्वरित भारत हा डॉक्टर ॲनी बेझंट यांच्याकडे सोपवण्यात आला होता. पुढील दिनविशेष, 4 सप्टेंबर 2013, रघुराम राजन यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 23वे गव्हर्नर म्हणून पदभार हाती घेतला. रघुराम राजन हे अर्थशास्त्रज्ञ आहेत. रघुराम राजन हे भारतीय अर्थ मंत्रालयाचे प्रमुख आर्थिक सल्लागार होते. तसेच 2003 ते 2007मध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे प्रमुख अर्थतज्ज्ञ देखील होते. 1963 साली भोपाळ, मध्य प्रदेश येथे एका तमिळ कुटुंबात त्यांचा जन्म झाला. पुढील दिनविशेष, 5 सप्टेंबर, भारतीय राष्ट्रीय शिक्षक दिन.
भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस 1962 पासून शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. 2021मध्ये शिक्षक दिन आभार दिवस म्हणून साजरा करण्यात आला. सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारतीय तत्त्वज्ञ होते. ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. पुढील दिनविशेष 7 सप्टेंबर 1791, स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचा जन्म. राजे उमाजी नाईक हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील प्रथम आद्य क्रांतिकारक होते. देशासाठी फाशीवर जाणारे पहिले नरवीर उमाजी राजे नाईक 3 फेब्रुवारी 1832ला पुण्याच्या खडकमाळ आळी येथील मामलेदार कचेरीत वयाच्या 43व्या वर्षी हसत हसत फासावर चढले. पुढील दिनविशेष 8 सप्टेंबर 1926, संगीतकार व गायक भूपेन हजारिका यांचा जन्मदिवस. हे पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न या भारतातील सन्मानाने गौरवलेले गेलेले लोकप्रिय गायक, गीतकार, संगीतकार आणि वादक होते. 8 ऑगस्ट 2019 रोजी त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. पुढील दिनविशेष 10 सप्टेंबर 1966, पंजाब राज्याचे विभाजन होऊन पंजाब व हरियाणा अशी दोन राज्य अस्तित्वात आली. पुढील दिनविशेष 11 सप्टेंबर 1895, भूदान चळवळीचे प्रणेते महात्मा गांधींचे शिष्य आचार्य विनोबा भावे यांचा जन्मदिवस. ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये महात्मा गांधीसोबत होते. स्वातंत्र्य लढ्यातील सहभागाबद्दल सन 1932मध्ये त्यांना तुरुंगवास घडला. 15 नोव्हेंबर 1982 रोजी त्यांचा मृत्यू झाला. पुढील दिनविशेष 12 सप्टेंबर 2002, मेटसॅट या भारताच्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. कल्पना 1 भारताचा हवामानशास्त्रविषयीचा प्रथम राखीव उपग्रह होता, जो ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण यानाद्वारे 12 सप्टेंबर 2002ला प्रक्षेपित केला गेला. त्याचे मूळ नाव मेटसॅट 1 असे होते. पुढील दिनविशेष 13 सप्टेंबर 1948, ऑपरेशन पोलो. विलिनीकरणासाठी भारतीय सैन्याने हैदराबादवर चढाई केली. भारतीय हैदराबाद मुक्तीसंग्रामातील हैदराबाद पोलीस कारवाई तथा ऑपरेशन पोलो ही भारतीय सैन्याने सप्टेंबर 1948मध्ये हैदराबाद राज्याविरुद्ध केलेल्या हालचाली व त्यानंतरच्या घटना होत्या. या कारवाईद्वारे भारताने हैदराबाद राज्य स्वतःत विलीन करून घेतले होते. बघूया पुढील दिनविशेष.
14 सप्टेंबर 1949 हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा म्हणून घोषित करून हिंदी दिन साजरा केला गेला. जगातील प्राचीन, समृद्ध आणि सोपी भाषा असण्याबरोबरच हिंदी ही आपली राष्ट्रीय भाषा आहे. भारतात दरवर्षी 14 सप्टेंबर रोजी हिंदी दिवस साजरा केला जातो. पुढील दिनविशेष 15 सप्टेंबर 1953 श्रीमती विजयालक्ष्मी पंडित यांची संयुक्त राष्ट्रसंघाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. विजयालक्ष्मी या एक भारतीय मुत्सद्दी आणि राजकारणी होत्या. त्या महाराष्ट्राच्या 6व्या राज्यपाल होत्या आणि संयुक्त राष्ट्राच्या आमसभेच्या 8व्या अध्यक्षा होत्या. या दोन्ही पदावर नियुक्त झालेल्या त्या पहिल्या महिला होत्या. तसेच भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणाऱ्या संविधान सभेचा भाग असलेल्या 15 महिलांमध्ये त्या एक होत्या. पुढील दिनविशेष 16 सप्टेंबर 1987 ओझोनच्या थराचं संरक्षण करण्यासाठी मॉन्ट्रियल प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली होती. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे जो ओझोनचा क्षय होण्यास जबाबदार असलेल्या असंख्य पदार्थांचे उत्पादन टप्प्याटप्प्याने काढून ओझोन थराचे संरक्षण करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. हे 16 सप्टेंबर 1987 रोजी मान्य केले गेले आणि 1 जानेवारी 1989 रोजी अंमलात आले. तेव्हापासून त्याची 9 पुनरावृत्ती झाली आहेत. बघूया पुढील दिनविशेष. 17 सप्टेंबर 1950 भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस. नरेंद्र दामोदर दास मोदी हे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि 26 मे 2014 पासून स्वतंत्र भारताचे 15वे पंतप्रधान आहेत. 2001 ते 2014 पर्यंत ते गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर जन्मलेले ते भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. पुढील दिनविशेष 19 सप्टेंबर 2000 सिडनी ऑलिम्पिक वेटलिफ्टिंग 59 किलो वजनी गटात ब्रॉन्झ पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी ठरली. 2000मध्ये ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला आहे. 1994मध्ये तिला अर्जुन पुरस्कार आणि 1999मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हा भारताचा सर्वोच्च क्रीडा सन्मान मिळाला. त्यांना पद्मश्री पुरस्कारही मिळाला आहे. पुढील दिनविशेष 20 सप्टेंबर 1933 विख्यात थिओसॉफिस्ट व समाजसुधारक ॲनी बेझंट यांचे निधन. ॲनी बेझंट यांचे जीवन भारतीय अध्यात्मामुळे फुलले. थिओसॉफिकल सोसायटी ही त्यांची संघटना होती. भारतीय तत्त्वज्ञान, संस्कृती व अध्यात्म यांचा त्यांनी सखोल अभ्यास केला होता. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही त्या सहभागी झाल्या. 1917च्या कलकत्त्याच्या काँग्रेस अधिवेशनात अध्यक्षस्थान त्यांनी भूषवले होते. पुढील दिनविशेष 22 सप्टेंबर 1791 विद्युत शक्तीचे शास्त्रज्ञ मायकल फॅरेडे यांचा इंग्लंडमध्ये जन्म. इलेक्ट्रोमॅग्नेटिझम आणि इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच्या अभ्यासात योगदान देणारे ते इंग्रजी शास्त्रज्ञ होते. त्यांच्या मुख्य शोधामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, डायमॅग्नेटिझम आणि इलेक्ट्रोलायसिस या तत्वांचा समावेश आहे. 23 सप्टेंबर 1884 महात्मा फुलेंचे सहकारी राव बहादूर नारायण लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही गिरणी कामगार संघटना स्थापन केली. ही कामगार संघटना भारतातील संघटित कामगार चळवळीची सुरुवात मानली जाते. पुढील दिनविशेष 24 सप्टेंबर 1873 महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सत्यशोधक समाजाचे फुले हे पहिले अध्यक्ष आणि खजिनदार होते. वेदांना झुगारून त्यांनी हे कार्य करण्यास सुरुवात केली. त्यांनी जातीय भेद आणि चातुर्वर्णीय भेदभावास विरोध करण्यास सुरुवात केली. पुढील दिनविशेष 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस. 27 सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. 1980 पासून जागतिक पर्यटन दिन म्हणजेच वर्ल्ड टुरिझम डे याच दिवशी साजरा करण्यास सुरुवात झाली, कारण संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संस्थेची स्थापना 1970मध्ये याच दिवशी झाली होती. पुढील दिनविशेष 28 सप्टेंबर 1982 ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक मिळवणारे पहिले भारतीय अभिनव बिंद्रा यांचा जन्मदिवस. वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकणारे ते पहिले आणि फक्त दोन भारतीयांपैकी एक आहे. 2008मध्ये उन्हाळी ऑलिम्पिक आणि 2006 ISSF जागतिक नेमबाजी चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या 10 मीटर एअर रायफल स्पर्धेसाठी एकाच वेळी जागतिक आणि ऑलिम्पिक विजेतेपद मिळवणारे ते पहिले भारतीय आहेत. पुढील दिनविशेष 29 सप्टेंबर 1963 बिर्ला तारांगण हे आशियातील पहिले तारांगण कोलकाता येथे सुरू करण्यात आले. कोलकाता, पश्चिम बंगाल, भारतातील बिर्ला तारांगण ही विशिष्ट भारतीय शैलीत डिझाईन केलेली एकमजली गोलाकार रचना आहे, ज्याची वास्तुकला सांची येथील बौद्ध स्तूपावर शिथिलपणे मांडलेली आहे. बघूया शेवटची दिनविशेष 30 सप्टेंबर 1993 किल्लारी भूकंप. लातूर जिल्ह्यातल्या किल्लारीत 30 सप्टेंबरला एक प्रलयंकारी भूकंप झाला होता. रिश्टर स्केलवर 6.04 तीव्रता मोजला गेलेल्या या भूकंपात अंदाजे 7,928 माणसे मृत्युमुखी पडले. 15,854 जनावरांचा मृत्यू झाला.
तर सुमारे 16,000 लोक जखमी झाले. 52 गावातील 30,000 घरे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली, तर 13 जिल्ह्यातल्या 2,11,000 घरांना तडे गेले. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.